बऱ्याचशा मित्रांच्या कमेंट होत्या की परतीचा पाऊस कसा राहणार?
कसं आहे सर, परतीचा पाऊस आणि परतीच्या पावसाबद्दल आपण याच्या अगोदरही माहिती दिली आहे शेतकऱ्यांना.
हां.
आणि परतीच्या पावसाबद्दल आणखीन जर सविस्तर सांगायचं म्हटलं, आपण पहिले सांगितले 12 तारखेपासून परतीचा पाऊस हा सुरुवात करणार आहे, पण काही LP कंडिशनमुळे तो मागं पुढे 4-5 दिवस होऊ शकतो, बरोबर आहे का?
हो. हां, हां.
आता परतीच्या पावसाबद्दल बोलायचं झालं तर राजस्थानपासून त्याचा प्रवास येणाऱ्या 12 तारखेपासून सुरू होणार आहे.
हं.
पण एक LP condition, एक LP pressure एक छत्तीसगड मार्गे MP मध्ये प्रवेश करणार आहे. तिकडे पटना, कलकत्ता या बाउंड्रीलगतच्या भागात तो धुमाकूळ घालणार आहे त्या 72 तासामध्ये.
हां. हं.
आणि त्या LP प्रेशरचा जो फटका आहे तो आपल्या उत्तर महाराष्ट्राला देखील बसणार आहे. आता ह्या सध्याच्या घडीमध्ये आपण जर बघितलं तर पाऊस काही ठिकाणी भाग बदलत, सटकारे फटकारे अशी कंडिशनचा पडतो, तर काही ठिकाणी जोरदार पडून थोडा मोकळा बी होतोय, म्हणजे एक घंट्यानं अर्धा घंटा, 15 मिनिटं किंवा 5 मिनिटं पडून जोरदार पाणी साचलं की तो निघून पण जातोय.
हां.
अशी कंडिशन सध्याची आपण कालपासून महाराष्ट्रामध्ये पाहतोय, ज्याचा आपण उल्लेख लाईव्हमध्ये पण केला आहे.
हां. हां.
आता जर बघायला गेलं तर उद्याची कंडिशन सांगायचं म्हणलं आणि परतीच्या पावसाबद्दल जर सविस्तर सांगायचं म्हणलं तर थोडा व्हिडिओ आपला थोडा लंबाही होऊ शकतो.
हं.
तर कसं आहे, परतीचा जो पाऊस आहे एक 18 तारीख त्याची फिक्स झालेली आहे.
हं, हं.
12 तारखेपासून तो MP महाराष्ट्राकडे सुद्धा आपला प्रवास सुरू करेल.
हं.
आणि असेच अडथळे मी पहिले तुम्हाला बोललेलो असेल, तुमच्या लक्षात येत असेल किंवा ऑडियन्सच्याही लक्षात असेल की LP condition आणि LP pressure किंवा चक्रीय स्थितीमुळे पाऊस हा सुरुवात जरी केला असला त्याला मधामध्ये अडथळे हा खूप आहेत.
हो. हं, हं.
उदाहरणार्थ आपण मान्सूनचं पण उदाहरण दिलं होतं की मान्सून येत्या वेळेस केरळमध्ये मान्सून आला की पुन्हा त्याला अडथळे येतात, मग महाराष्ट्रात यायला तिथून केरळपासून यायला सुद्धा त्याला 15 ते 20 दिवस लागत आहेत, बरोबर.
हां. हां, बरोबर.
तशीच ह्या राजस्थानमधून निघालेल्या परतीच्या प्रवासाला ही एका पहिला अडथळा म्हणजे LP condition बंगालच्या उपसागरामधनं एकच चक्रीय स्थिती छत्तीसगड मार्गे MP मध्ये जाते.
हं.
MP मध्ये जसं महाराष्ट्रात धुमाकूळ झाला आहे, परभणी असेल, जालना असेल, तुमचाही परिसर असेल, हिंगोली असेल, आणखीन काही भागामध्ये असा धुमाकूळ झाला आहे की शेतकऱ्यांचा माल वगैरे खरडून गेलाय.
हं.
ती कंडिशन MP मध्ये 12-11 तारखेपासून सुरू होते आणि त्याचाच प्रभाव किंवा त्याचंच काही उरलेलं बाष्प हे बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये ह्या 10च्या पिरियडमध्ये सुरुवात करत आहे.
हां, बरोबर. हं. हां.
वातावरण पूर्णपणे जालन्यामध्येही ढगाळ असेल, हिंगोलीमध्येही ढगाळ होणार आहे त्या काळामध्ये.
हं.
विश्रांती यांच्या परिसरात नाही आहे.
हां.
आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूरला 8 तारखेपासून विश्रांती मिळते.
हां.
बऱ्याच शेतकऱ्यांची उदाहरणार्थ द्राक्ष छाटणी असे पीक असतील तारखेपासून.
हां, हां. आणि सर आता बरेचसे शेतकरी म्हणत आहे की समजा आता पुढच्या महिन्यात पाऊस कसा राहणार? समजा सोयाबीन काढण्यावेळेस. तर पाऊस कसा राहणार?
पुढच्या महिन्यामध्ये काय आहे, आता ह्या 18 तारखेपासून सुरू झालं तर शक्यतो 25-26 पर्यंत राहील, त्यामुळे काही एवढं काळजी करण्यासारखं नाही आहे. परत 5-6 दिवसाचा गॅप मिळेल, पण तुम्हाला मी पहिलेही बोललो आहे 5-6 दिवसाच्या गॅपमध्येच आपल्याला हे कामं करावं लागते.
हं.
आता यंदा असं झालं आहे की 4 दिवसाची उघाड व्यवस्थित मिळाली नाही शेतकऱ्यांना.
हां. हां, बरोबर आहे.
हां, मजुरांची संख्या खूप लागणार आहे, मालही व्यवस्थित वाळणार नाही आहेत, अशी कंडिशन पाहायला मिळणार आहे.
हं. हां, बरोबर आहे, बरोबर. आणि सर आता एक नवीन बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालेला असं कळलेलं आहे मला, तर त्याचा प्रभाव कसा राहणार सर?
मग तोच पट्टा मी सांगितलं ना तुम्हाला सुरुवातीला की तो जो प्रवाह जो आहे छत्तीसगड मार्गे MP मध्ये जातोय.
हां, हां, हां.
ज्या तुम्हाला आता कळलंय का त्याच्याबद्दल आपण पूर्वकल्पना अगोदर दिलेली, आपल्या तोडकर हवामान अंदाज .com वरतीही बोललेलो की असं अशा पद्धतीचं बंगालच्या उपसागरामध्ये हा पट्टा होईल आणि त्याची सक्रियता जी आहे त्याचा जो प्रभाव आहे तो विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि सारखं सारखं धुळे नंदुरबार खानदेशामध्ये त्याचा प्रभाव पडणार आहे.
हो, हो. बरोबर. हां. हां, हां. हां. हां, हां.
पाऊस मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी पुन्हा नद्या नाल्यांना पाणी यासारखं पाणी येणार याच्यामध्ये सुद्धा.
हां, हां.
फक्त त्याचा प्रभाव हाय प्रेशरचा जे बंगाल अरबी समुद्रात बनलं आहे, एकीकडे LP pressure म्हणजे कमी दाब तर दुसरीकडे जास्त दाब, अशी दोन प्रकारची कंडिशन आहेत.
हां, हां. हां.
त्या दोन्ही दाबाच्या कंडिशनमध्ये एकीकडे पाऊस तर एकीकडे विश्रांती असा प्रभाव तिथे पाहायला मिळणार आहे.
हां, हां.
100% पाऊस उघडणारच नाही. आता आपण महाराष्ट्राचं चित्र पाहतोय की आता मागच्या वेळेस मी पूर्णपणे विश्रांती सांगायचो, पण त्याच्यामध्ये टक्केवारीनुसार कव्हरिंग सांगायचो.
हं.
माल सुकेपर्यंत विश्रांतीचा मी अंदाज दिलेला आहे शेतकऱ्यांना, पण तसं दिसतच नाही मॉडेलवरती की या भागामध्ये इतकी इतकी मोठी विश्रांती मिळेल.
हो, हो. हं, हं.
अक्षरशः बऱ्याचशा शेतकऱ्यांवरती वसमतमध्ये शेतकऱ्यांवरती पिकांना पाणी द्यायची वेळ आली होती, तो काळ आपण बघितला आहे.
हो, बरोबर आहे. हां.
पण त्या विश्रांतीला शेतकरी विश्रांती मानलेच नाहीत.
हां.
हां, आणि आता सध्या मॉडेलवरती तशी मोठी विश्रांती दिसत पण नाही. पण आता विश्रांती सांगावी कशी?
हां. समजा आता हा पाऊस राहणार पण भाग बदलत राहणार.
भाग बदल. हां, पण चांगली 4-5 दिवसाची विश्रांती ह्या दक्षिण महाराष्ट्राच्या सोलापूर धाराशिव पट्ट्यामध्ये मिळणार आहे.
हां, हां.
त्यामुळे शेतकऱ्यांना एक दिलासा देखील तिकडल्या भागात मिळू शकतो. पण कंडिशन अशी आहे की त्यांच्या भागामध्ये अजूनही पिण्याइतकं पाणी नाही आहे, त्यामुळे त्यांना हा परतीचा पाऊस 20 तारखेपासून स्टार्ट होईल.
हां, हां.
चांगलं पाणी आहे, नदी नाल्यांना सुद्धा पाणी येऊ शकतं, पाण्याचा प्रश्न मिटू शकतो.
हां. हं.
आणि सगळ्यात एक पॉईंट व्ह्यू असा आहे, काही शेतकऱ्याला नुकसानकारक म्हणतील किंवा काही शेतकरी त्याला फायदेशीर म्हणतील, कारण की याच्या दोन गोष्टी आहेत. ज्यांना अति पाऊस झाला ह्यांना हा पाऊस फायदेशीर नाही आहे परतीचा प्रवास, पण ज्यांना पाऊस पाण्याची सोय भरपूर होणार आहे त्यांना हा गुड न्यूज म्हणायला लागणार आहे.
हां, बरोबर आहे. हं.
तर ती गुड न्यूज 18 पासून ते 20 पासून काही भागांना सुरू होते.
हां.
चक्क त्याच्यामध्ये ह्या सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पाणी विहिरीला येणार आहे.
हां, हां, हां.
दक्षिण महाराष्ट्राचा विषय आहे हा.
हां.
चालेल,
ओके, ओके. धन्यवाद सर.
thank you.